नमस्कार, मी Nandkumar Jadhav आपले निर्भीड न्यूज मध्ये हार्दिक स्वागत करतो. पाहूया बातम्या. सातपूर गुढीपाडवा यात्रोत्सव दोन हजार चोवीस निमित्त सातपूर गाव कमिटीच्या वतीने मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी गावकरी बांधवांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. विविध विषयांवरती चर्चा होऊन ही पत्रकार परिषद संपन्न झाली. पत्रकार परिषदेदरम्यान सातपूर गावचे प्रसिद्ध उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते गोकुळ नामदेव निगळ यांची गाव कमिटीच्या वतीने अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर सातपूर गावचे माजी पोलीस पाटील राजाराम पाराजी निगळ यांचे नातू श्री कृष्णा संजय निगळ यांची यात्रोत्सवानिमित्त ओढल्या जाणाऱ्या बारा गाड्यांचा प्रमुख अर्थात श्री गणेशाचा बहुमान त्यांना देण्यात आला व कमिटीच्या वतीने गोकुळ निगळ आणि कृष्णा निगळ यांचा भव्य असा सत्कारही करण्यात आला. गेल्या तीनशे वर्षापासून सातपूर गावात बारा गाड्या ओढून यात्रोत्सव साजरा केला जातो अशी परंपरा आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सातपूर गावात मोठी यात्रा भरवण्यात येते. इसवी सन सतराशे तीन पासून ही अखंडित परंपरा सातपूर गावकऱ्यांनी जोपासलेली आहे. विशेष भाग असा की भवानी मातेच्या नावाने या बारा गाड्या ओढल्या जातात व श्री गणेशाला सुद्धा अर्ध नारी नटेश्वरासारखे स्वरूप देऊन सजविले जाते. ही यात्रा बघण्यासाठी तथा यात्रेत सहभागी होण्यासाठी सातपूर शहरासह विविध भागातून नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होतात. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर हजारो नागरिक जत्रेत सहभागी होऊन गुण्यागोविंदाने आनंदोत्सव साजरा करीत असल्याचे आजपर्यंत दिसून आलेले आहे. येणाऱ्या गुढीपाडव्यानिमित्त जत्रेत मागील वर्षापेक्षाही अधिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहू शकतील अशी शक्यता वर्तविण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या मदतीने विविध उपाययोजना आखण्यात येणार असल्याचे कळविण्यात आले आहे व तसे नियोजनसुद्धा केले जाणार असल्याची माहिती गावकरी बांधवांच्या कोर कमिटीने दिली आहे. तसेच यात्रोत्सवाची माहिती नवनिर्वाचित अध्यक्ष गोकुळ नामदेव निगळ यांनी निर्भीड न्यूजशी बोलताना सांगितले.
सुमारे सतराशे पाच सालापासून या सातपूर शहरामध्ये भवानी मातेची यात्रा प्रत्येक गुढीपाडव्याच्या दिवशी खूप मोठ्या थाटामध्ये संपन्न होते.
या परिसरातील सर्व महिला सकाळी गुढीपाडव्याच्या दिवशी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात व संध्याकाळी चार वाजेला निगल गल्लीमधून गणेशाची सव्वा ताशी मिरवणूक निघती. ती पूर्ण देवदेवताचं दर्शन घेऊन आमच्या भवानी मातेच्या गडावर जाऊन त्या ठिकाणी आरती करून परत तो गणेशा त्र्यंबक रोडवरील ज्या बारा गाड्या बांधलेल्या असतात त्या ठिकाणी येऊन बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला जातो. आणि त्या निमित्ताने सर्व सातपूर परिसरातील खूप मोठ्या महिला, पुरुष वर्ग असेल, बालगोपाळ असेल, खूप मोठी गर्दी आणि अशी खूप सुंदर अशी यात्रा, बघण्यासारखी यात्रा त्या ठिकाणी भरते. आणि दुसऱ्या दिवशी भवानी मातेच्या गडाच्या पायथ्याशी आम्ही कुस्त्याची देखील दंगल आयोजित केली असती. तरी मी या भागातील बरेचसे जे काही पैलवान असतील त्यांनी आपलं कौशल्य दाखवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि ही यात्रा पार करण्यासाठी पाडण्यासाठी सर्व सातपूरमधील सर्व ग्रामस्थ, सर्व मंडळे, सर्व हे अहोरात्र प्रयत्न करून ती यात्रा खूप चांगली कशी होईल यासाठी प्रयत्न करतात. आणि या पाडव्याच्या अध्यक्षपदासाठी मी गोकुळ निगळ माझी सर्व ग्रामस्थांनी निवड केली, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो. आणि उपाध्यक्ष म्हणून दादा रामचंद्र निगळ आणि दिलीप भाऊ बंधुरे आणि मला वाटतं कार्याध्यक्ष म्हणून सुनील भाऊ मौले, त्यानंतर शिवाजीभाऊ माटाले अशी निवड करण्यात आली. सर्व मी गावकऱ्यांचे आभार मानतो की नक्कीच तुमच्या विश्वास आम्ही सार्थ करून खूप चांगली यात्रा अशी या ठिकाणी आयोजित आपण करू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी गणेशाचा मान आमचे गावचे पोलीस पाटील राजाराम पाराजी निगळ यांचे नातू व संजय निगळ यांचे चिरंजीव कृष्णा निगळ हा बारा गाड्या ओढण्याचा मान त्याला देण्यात आलेला आहे. आणि आम्ही सर्व आमचे पोलीस पाटील असतील, शांताराम निगळ असतील, तर आमचे प्रकाश निगळ असतील, आमचे सुनील निगळ असतील, संजू पाटील असतील, सॉरी आणि गणेश भाऊ मौले असतील, विशेषतः सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खूप चांगली यात्रा या ठिकाणी पार पाडू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मला वाटतं की बारा गाड्या ओढता याच्या भवानी मातेच्या ओढतो या फक्त सातपूर गावात ओढल्या जातात. अनेक ठिकाणी बारा गाड्या ओढतात, परंतु त्या कुणी खंडेरावच्या असतील किंवा अनेक देवतांच्या गाड्या ओढतात, परंतु ज्या भवानी मातेच्या बारा गाड्या या फक्त सातपूर परिसरामध्ये ओढल्या जातात. आणि सुमारे सतराशे पाच सालापासून म्हणजे आम्हाला आमचा जन्म पण नसेल झाला तेव्हापासून ही प्रथा चालत आलेली आहे. आणि याचा जो बारा गाड्या ओढण्याचा मान आमचे शांतारामभाऊ निगळ असतील, पोलीस पाटील असतील यांच्या घराला तो देण्यात आलेला आहे. तरी मी परत एकदा सर्वांचे आभार मानतो की सर्व जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहून सर्व यात्रेचा खूप मोठा आनंद घ्यावा अशी मी विनंती करतो.
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सातपूर जत्रोत्सवाच्या निमित्त बारा गाड्यांचा कार्यक्रम सातपूरमध्ये होतोय आणि या सगळ्या जत्रा उत्सवाच्या अध्यक्षपदी आपले मार्गदर्शक, आमचे मार्गदर्शक माननीय गोकुळ भाऊ निगळ यांची सर्वानुमते या ठिकाणी नियुक्ती झाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर सातपूर बारा गाड्यांचा जो सोहळा आहे किंवा जो उत्सव आहे याची परंपरा काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, हे सगळं आपल्याला ज्ञात आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा सगळा सोहळा सर्वच वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी, सर्वच स्थानिक वाहिन्यांचे, राज्यस्तरीय वाहिन्यांचे प्रतिनिधी ते कव्हर करत असतात. त्यामुळे हा सोहळा काय आहे हे नव्याने सांगण्याची गरज नाही आहे. परंतु यावर्षी देखील हा सोहळा जो आहे तो अभूतपूर्व असा करण्याचा आपला प्रयत्न असेल. कारण नाशिक शहराचा जर विचार केला तर नाशिक शहरामध्ये पंचवटीमध्ये ज्या पद्धतीने रामरथाचा कार्यक्रम होतो त्याच पद्धतीनं गावामध्ये जत्रा होण्याचा हा एकमेव कार्यक्रम आहे जो शहराच्या मधोमध असलेलं हे गाव आहे आणि त्या गावामध्ये जत्रा होण्याची ही परंपरा जी आहे ती नाशिक शहरात सातपूर गावातच आहे आणि त्यामुळे हा बारा गाड्यांचा सोहळा दिमागदार व्हावा आणि ऐतिहासिक व्हावा अशा प्रकारचा आमच्या गावकऱ्यांचा सगळ्यांचा प्रयत्न असेल. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आम्ही हा सोहळा अतिशय उत्साहितपणे आणि मोठ्या जल्लोषामध्ये आम्ही साजरा करणार आहोत. त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य, सगळ्या माध्यमांचं, सगळ्या वर्तमानपत्रांचं सहकार्य आम्हाला लागणार आहे. खरं तर आजपर्यंत आपण सगळेजण सहकार्य करत आला. सातपूरची जत्रा खरं तर एका चौकटीपर्यंत मर्यादित होती, परंतु ती गावाच्या बाहेर नेण्याचं काम माध्यमांनी केलं, वर्तमानपत्रांनी केलं, त्याबद्दल देखील त्यांचे खरं तर मनापासून आभार आपण मानले पाहिजे. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये देखील या जत्रेची जी जी प्रत्येक घटनेची बातमी आहे ती आपल्याकडनं प्रसिद्ध व्हावी. जत्रेची बातमी असेल, तत्पूर्वी पूर्वतयारी असेल, या सगळ्या बातम्या आपल्याकडनं प्रसारित व्हाव्या अशी आम्ही आपल्याला गावकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा गोकुळ भाऊंचं अभिनंदन करतो. आणि निश्चितपणे यावर्षी देखील एक चांगला सोहळा आपल्याला नाशिकमधला हा पाहायला मिळेल. खरं तर आचारसंहितेचा जरी काळ असला तरी गावच्या जत्रेला कुठल्याही प्रकारची आचारसंहिता जी आहे ती लागू होत नाही. हा धार्मिक सोहळा आहे आणि या धार्मिक सोहळ्याचा आणि आचारसंहितेचा तसा कुठल्याही प्रकारचा संबंध जो आहे तो येत नाही. आणि कुठलेही राजकीय नेते आले तरी आम्ही त्या सगळ्याच पक्षांच्या राजकीय नेत्यांचं स्वागत करणार आहोत. आम्ही रितसर सगळ्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांना निमंत्रण देखील देणार आहोत. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, महापालिका आयुक्त असतील, अशा प्रशासकीय यंत्रणेतल्या सगळ्या अधिकाऱ्यांना देखील आम्ही अधिकृतपणे निमंत्रण देणार आहोत आणि सगळ्याच पक्षांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. कारण यात्रेच्या कार्य कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारच्या घोषणा होत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं आश्वासन दिलं जात नाही. त्यामुळे जत्रेला सगळेजण येतात, देवीच्या दर्शनाला येतात आणि प्रत्येक येणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते बारा गाड्यांचं पूजन, नारळ वाढवण्याचा कार्यक्रम केला जाईल आणि त्यानंतर यथोचित सगळ्यांचा सन्मान करून ह्या बारा गाड्यांचा उत्सव आम्ही पूर्ण करणार आहोत. त्यामुळे आपण सगळ्यांनी आजपर्यंत जे सहकार्य केलं ते पुढच्या काळामध्ये करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. अवघ्या काही वेळामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित झाला. काल शॉर्ट टर्म नोटीसवर आता एक काल रात्री उशिरा तुम्हाला कळवलं आणि आज तुम्ही इतक्या संख्येने सगळेजण आलात, त्याबद्दल देखील मी आपला आभार करतो.
आम्ही स्वतंत्र सातपूरकर आहोत हे आम्हाला अभि- अभिमान आहे. राहिला प्रश्न, आमच्या लक्ष्मणरावांनी सांगितलं की आचारसंहितेचा बाऊ करायची काही गरज नाही, आपल्या गावकांची यात्रा आहे आणि यात्रेला कुठल्याही आचारसंहितेचं काही बंधन नसतं, त्याच्यामध्ये तो विषय सोडून द्या. तुम्ही संयोजन जी तुमची समिती आहे त्या समितीमध्ये खरं तर असं होतं की ज्या वर्षी काही अडचणी आल्यात तर त्या वर्-, पुढच्या वर्षी त्या अडचणींचं निरसन झालं पाहिजे सकारात्मक. हे आपल्याला हे शिकायचं आहे की यावेळेस कुठेतरी अडचण आली बाबा की पुढच्या वर्षी ही अडचण येता कामा नये. या अशा गोष्टी थोड्याशा पाळल्या ना, कारण त्या समी-, संयोजन समितीमध्ये आम्ही काही नसतो. ती यात्रा असते, पत्रकार जरी असलो तर आम्ही सुद्धा तिथं गावकरी म्हणून एन्जॉय घेत असतो तिथं पूर्णपणे. फक्त आम्ही थोडंसं लक्ष ठेवून असतो की कुठं काय गडबड होते का, कुठं काय होतं का. आणि आपली यात्रा खरोखर खूप चांगली असते. पूर्ण लक्ष्मणाने सांगितल्याप्रमाणे ती यात्रा फक्त सातपूरपुरती मर्यादित नाही, ती जिल्ह्याने महाराष्ट्राने महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या यात्रेचं नाव गेलेलं आहे. त्याच्यामुळे यात्रा ही जशी आतापर्यंत चांगली होत आलेली तशी याच्यापुढे अजून चांगली कशी होईल असा प्रयत्न आपला सगळ्यांचा राहिला पाहिजे, आपला सगळ्यांचा, म्हणजे त्याच्यामध्ये मी आम्ही पण आहोत. त्याच्यावर फक्त जे काही अडचणी येतात, पत्रकार म्हणून जर बोलायला लागलं तर जो आम्हाला फोटो पाहिजे असतो तो फोटो तो गेल्या पाच पंचवीस वर्षापासून आमची जी मागणी, आता आत्ताची नाही, गेल्या पंचवीस तीस वर्षापासून, आता मला तीस बत्तीस वर्ष झाले तेव्हापासून माझी तीच मागणी आहे की मला फोटो मिळत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे माझं चूक नाही, परंतु त्याच्यामध्ये कोणी काही करू शकत नाही.
आपल्या नऊ तारखेला येणाऱ्या गुढी पाडव्याच्या कार्यक्रम हा सर्व पंचकृषीचा कार्यक्रम असो, सातपूर गावचा नसो, सर्व समाविष्ट असतात. आणि ह्या कार्यक्रमाला चांगलं रूप देण्यासाठी कोणातरी एक अध्यक्षाची गरज असते आणि त्याच्याबरोबर अध्यक्षांना त्यांना पाहिजे त्याप्रमाणे त्यांची ती समिती पाहिजे असते. म्हणून ह्या गुढीपाडव्याचा अध्यक्षपदाचा मान आम्ही सर्व गावकरी मिळून गोकुळ नामदेव निगळ यांना दिलेला आहे. आणि उर्वरित पदाधिकारी हे त्यांनी डिक्लेअर करायचे. ऑर्गनायझेशन झालं, तुमची जी अडचण आहे याची खंत आम्हाला भयंकर आहे. तुम्ही जी आता सांगितली तर मीडियांना पूर्णपणे भेटत नाही. तर मला अशी सगळ्या गावकऱ्यांना विनंती, गाडीजवळ फक्त ज्यांना गाड्या ओढण्याची नियुक्ती केली त्यांच्या व्यतिरिक्त कोणी थांबा नाही. तुम्ही फोटो काढा, पण जे जुवा असतं त्याच्या पुढं राहा, मागं काही राहू नका. परत ते लोक जिथं आपण नियुक्त करतो त्यांना बाजूला करून देतात आणि ते ते होतं, त्याच्यामुळं सगळ्यांचं हे होतं. आता तुम्ही भक्त म्हणून येतात, सगळे येतात, या तुमच्या भावना असतात त्या जोपासल्या गेल्या पाहिजेत. पण त्यावेळेस जेव्हा मीडिया असेल आणि त्यांना त्यांचं फोटो सेशन घ्यायचं असेल, उत्सव मूर्ती गणेश जो असतो त्याची घ्यायची असेल, त्यावेळेस गावकऱ्यांनी, भक्तांचा काहीच नाही, गावकरी आणि त्यांचे कार्यकर्ते जे असतात उत्साही, यांनी फक्त ना यांनाच विनंती करते, त्यांनी त्यांचे कार्यकर्ते जे नेता आले नेत्यांनी त्यांचे कार्यकर्ते घेऊन गेले का तेवढंच आमच्या सर्व यात्रेतर्फे मी त्यांना विनंती करतो, त्यांनी जर तितकं आम्हाला दिलं तर आमची यात्रा व्यवस्थित होईल. आणि सोनवणे साहेब, आणि यावेळेस आम्हाला थोडी तुमच्याकडनं मदत पाहिजे. आम्ही एक ते दीड मिनटं गाड्या ह्या स्लो करण्याच्या विचारात आहे. आमची गाडी दरवर्षी चाळीस ते पन्नास सेकंदात जाते. आम्ही याचा स्पीड कमी करतोय, त्याच्यासाठी आम्ही आमचं काही टेक्निक वापरणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही पण आम्हाला मदत करायची. फक्त ज्यांना नेमणूक केलेली आहे त्यांनीच गाड्यांना हात लावायचा, बाकीच्यांनी हात लावायचा. कोणी असो कोणी असो, जिथं माझी नेमणूक नसेल तर मी पण हात लावणार नाही. ह्या प्रत्येकाने याची हे करा. आम्ही तिथं अनाउन्समेंट पण करणार आहे. ज्यांना नियुक्ती केलेली आहे गाड्यांच्या बरोबर त्यांनीच गाड्या लावायचं, कारण त्यांना आम्ही स्पीड किंवा स्टेप देणार आहे. आणि जो अचानक आला तो आमची स्टेप बिघडून टाकेल. म्हणून आमची ही विनंती त्यांना का त्यांनी कोणी गाड्याला हात लावू नये. म्हणजे आम्ही त्यांच्या इन्स्ट्रक्शन दिलेलं त्याप्रमाणे गाड्या आपल्याला ह्या वेळेस तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा. बरेच वेळा पोलीस पण असतात, त्यांना असं वाटतं का हे पटकन कसं ओढलं जाईल, ते त्यांच्या याच्यातून राहतात, ते पण दडपण आणतात. गणेशाला परिक्रमा कर, गाड्यांना परिक्रमा करताना त्यावेळेस मग बरेच इतके उत्साह असतात का तो गणेश हात लावेपर्यंत गाड्या लोटलेल्या असतात. असं ते पण करून देऊ नका. म्हणजे कोणी गाड्याला हात लावायचं नाही, आम्ही त्याची पण व्यवस्था करून ठेवलेली, फक्त आम्हाला मदत ही भेटली. आणि पुढे जो कार्यकर्त्यांचा आहे ना, नाहक पळत राहतात, काहीच कारण नसतं, घोषणा देतात, परंतु ते जर थांबलं, आपण सगळ्यांनी साईडला थांबवलं तर आपल्याला जे लोक बॅरिकेडच्या बाहेर आहे ते लोक दर्शनासाठी आलेले असतात, त्यांचा आपण सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी विचार करायचा आहे.
गुढीपाडवा अनंत काळापासून आत्तापर्यंत आमचे पूर्वज यांनी बारा गाड्या ओढण्याचा जो काही मान आहे तो मान आमच्या कुटुंबात दिलेला आहे. परंतु मान जरी आमचा असला परंतु ही यात्रा आहे ही पूर्ण संपूर्ण गावाच्या अध्यक्षखाली आणि गावाच्या याच्याखालीच चालती आहे. हे बघा, पूर्वीचं छोटं गाव होतं परंतु आज नाशिकपेक्षाही मोठं शहर झालेलं आहे सातपूर गाव. आणि त्या परिसरातील सर्व काही महिला असतील, पुरुष असतील, लहान असतील, सगळेची सर्व लोक ज्या गाड्या ओढण्यात पहा बघण्याकरता येतात. गाड्या देवीच्या गाड्या ओढल्या जातात. आणि गणेशा जो आहे म्हणजे देवीचा जो का मुलगा गणेशा, तो गणेशा ते नाव त्याला दिलेलं आहे. अनंत काळापासून हा ज्या टायमाला देवीनं राक्षसांचा वध केला आणि राक्षसांचा वध केला त्या टायमाला त्या टायमापासून हा तर गणेशाचे मुलगा आणि तो उत्सव साजरा आजपर्यंत करीत आलेला आहे आणि हा इथूनही पुढं या पिढीना करीत राहो एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सर्वप्रथम सर्वांचे मनापासून आभार. यावर्षी दोन हजार चोवीस सातपूर बारागाडे उत्सव यासाठी माझी गणेशा म्हणून निवड करण्यात आलेली आहे, त्यामुळे सर्वांचे आभार मानतो. मी कृष्णा संजय निगळ, सातपूर गावचे माजी पोलीस पाटील राजाराम पाराजी निगळ यांचा नातू संजय राजाराम निगळ यांचा चिरंजीव. यावर्षी सातपूर गावातील बारा गाड्यांचा उत्सव हा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पार पाडण्यात येणार आहे. संध्याकाळी पाच वाजता यात्रा सुरू होईल आणि त्यानंतर गणेशाचा
गावातून.
गावातून मिरवणूक निघेल आणि मंदिरात दर्शन होऊन गणेशा पुन्हा बारा गाड्यांकडे येईल आणि बारा गाड्या ओढल्या जातील. तर सर्व सातपूरकर आणि नाशिककरांना मी बारा गाड्यांची यात्रेची विनंती करतो की सर्वांनी बारा गाड्यां उपस्थित राहावे. धन्यवाद.
पत्रकार परिषदेपूर्वी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्या बैठकीत अध्यक्षपदी गोकुळ निगळ, उपाध्यक्षपदी दादा रामचंद्र निगळ, कार्याध्यक्षपदी सुनील मौले, शिवाजी मटाले तर सचिवपदी काळू काळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या पत्रकार परिषदेला राजाराम पाटील निगळ, शांताराम निगळ, भिवानंद काळे, लक्ष्मण घाटोळ, कांतीलाल बंदुरे, प्रकाश निगळ, संजय निगळ, सुनील मौले, अनिल मौले, गणेश निगळ, गणेश मौले, गोकुळ सोनवणे, मंगेश निगळ, तुषार काळे, बंदुरे, मौले, घाटोळ, काळे, विधाते आणि पंचक्रोशीतील नागरिक पत्रकार परिषदेला उपस्थित होते. विविध क्षेत्रातल्या बातम्या बघण्यासाठी निर्भीड न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.